नमस्कार मित्रांनो, आर्यन गोट फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहो. सर्वप्रथम बघा, आजचा आपला टॉपिक आहे मित्रांनो शेडबद्दलचं माहिती. आज तुम्हाला मित्रांनो आपल्या बघा आपलं शेड आहे आता वावरामध्ये आपण हे बघा, आणि वावरामध्ये आपलं शेड बांधणं चालू होतं. तर आपलं काम मित्रांनो कुठपर्यंत आलेलं आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तुम्हाला खाली दिसत असेल हे बीम टाकणं झालेलं आहे आपले कम्प्लिटली. मधामधून टाकलेले आहे अशी 1 2 3 4 अशी बीम टाकलेली आहे. आणि बघा असं शेड मित्रांनो आपलं कैचा आणि खांब तर पहिले झालेले आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. आता खालचं बीम टाकणं जे काम चालू होतं आपण ते आज काल कंप्लीट केलेलं आहे. आता इथं मित्रांनो अशी जी खांबं असते अशी इथं लावायची, सगळं ते खाचा आपण तिकडं केलेलं आहे सगळीकडं. आणि वर तर कैच्या लावून आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, नसन बघितलं तरी जाऊन बघा. बघा अशा. आणि फक्त आता आता सिमेंटचं बांधकाम म्हणलं तर हेच राहिलं आहे, हे आपण गजाचे जे केलेलं आहे तेच. आता ते अँगल आणलं आहे मित्रांनो आपण, आणि तिथंसुद्धा ते अँगल कापून ठेवलेलं आहे बघा. ते अँगल मित्रांनो आपण 4.5 फुटाचे कापलेले आहे, पहिले 5 फुटाचे घेतलेले होते, पण ते वरी आपलं स्टेज होणार आहे मित्रांनो. तर स्टेजच्या वरी मित्रांनो कैची जरा जवळ पडायला लागली म्हणून आपण 4.5 फूट घेतलेलं आहे. हे जे खांब आहे हे खांब याच्यामध्ये लावायचा. हे बघा, हे पायपाखाली तुम्हाला खांब दिसत असेल, हे खांब मित्रांनो याच्यामध्ये टाकायचा, वेल्डिंग करायची आणि हे गज पूर्ण सिमेंटनं पूर्ण बांधकाम करायचं. हे आपण हे टाकलेलं आहे असे हे मोठे खांब. आता हे जे खांब बसणार आहे मित्रांनो हे बसणार आहे आपल्या स्टेजचे, जे आपल्या आपल्या फार्मवर तुम्ही बघितलं असेल घरच्या की बकऱ्याचं आपण स्टेज केलं होतं PVC प्लेटनं, तर ते इथं ते सुद्धा आपण इथं बसवणार आहोत, पण संपूर्णपैकी पूर्णपैकी असं बसवणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. आणि इथं ते खांब कापलेलं आहे बघा, हे 4.5 फूटचे पण याच्यामध्ये लावणार आहोत. आता याला कलर मारून घेतलेला आहे. हे अँगल इथं लावले की मग पूर्ण याला मित्रांनो कलर मारून घ्यायचा, म्हणजे खूप छान दिसेल. आता एवढं तर काम याचं पूर्ण कम्प्लिटली झालेलं आहे आपल्या शेडचं. आपलं शेडचं काम दररोज चालूच आहे मित्रांनो. बघा आता अशी याच्यामध्ये आपण काढलेली आहे अशी. आता याच्यामध्ये मित्रांनो पूर्ण माल टाकून हे सुद्धा फुल इथपर्यंत भरून घ्यायचं. याच्यामध्ये खांबा लागल्यावर ते जे रिंगा दिसत असेल तुम्हाला त्याच्यामध्ये खांब टाकल्यावर ते खांबसुद्धा आपण इथं काढलेले आहे बघा. इकडं लाईनची सुविधा नसल्यामुळे मित्रांनो ते काम थोडं थोडं हळूहळू करत आहोत. तसं तर आपलं काम पूर्ण होत आहे मित्रांनो.
आणि बघा तुम्हाला आता, आणि हे आहे मित्रांनो परलिंगा, की जे इथून हे जे कैची असते या कैची इथून या कैचीपर्यंत, इथून त्या कैचीपर्यंत असे पूर्ण परलिंगा जे असते ते लावायचे आणि त्याच्यावरून मित्रांनो टिनं टाकायचे. आणि टिनं मित्रांनो आपण बनवलेले नाही, टिनं पण आपण बोलू. पण सध्याचा तुम्ही आपला शेड बघा एक बारचा, बघा किती मोठा मित्रांनो शेड आहे. तर हे 30 बाय 60चा मित्रांनो शेड आहे आपला. असं 30 आहे आणि असं म्हणलं तर 60 आहे बघा. आणि तुम्हाला वाटत असेल की हे खालून अशी बीम का टाकले, कसं आहे मित्रांनो, इथं हे आहे आपला वावराचा भाग, शेताचा भाग. तर जेव्हा पाऊस पडते पावसाळ्यामध्ये तेव्हा इथं खूप चिखल होते आणि हे जे खांब आपण गाडले त्याच्यासाठी सपोर्ट म्हणून आपण मित्रांनो हे टाकलेलं आहे खालूनसुद्धा. म्हणजे आपल्या बकऱ्या जे आहे मित्रांनो खाली बिलकुलच राहत नाही, खाली बकऱ्या पायसुद्धा ठेवत नाही. आपल्या बकऱ्या फक्त राहते वरी, आपल्या बकऱ्या स्टेज राहते मित्रांनो. असं PVC प्लेटचं आपण घरी बघितलं असेल ती PVC plate, त्या PVC प्लेटचं मित्रांनो ते इथं स्टेज होणार आहे आणि त्याच्यावरी आपल्या बकऱ्या राहणार आहे. आणि बकऱ्या पण आपल्या कोणत्या राहते मित्रांनो, तर आपल्या बकऱ्या जे आहे ते आपण आपल्या गावरानी बकऱ्या आपण ठेवत नाही. उस्मानाबादी आपल्या जे घरच्या बकऱ्या आहेत ते आपण बिलकुल ठेवायचं नाही तिथं. आपल्या बकऱ्या कोणत्या ठेवायच्या, तर आपल्या बकऱ्या ठेवायच्या मित्रांनो बोर जातीच्या आणि बिटल जातीच्या, ह्या दोन जातीच्या मित्रांनो जे बकऱ्या असते, शेळ्या असते ते इथे ठेवायच्या आपण. त्याचं मित्रांनो उत्पन्न खूप खतरनाक होते आणि त्याच्यासाठी मित्रांनो हे फार्म बनवणं चालू आहे. आणि खरंच शेळी पालनामध्ये मित्रांनो खूप परवडते करायला, त्याच्यामध्ये फायदा पण आहे मित्रांनो खूप सारा आणि नुकसान पण आहेच मित्रांनो. म्हणजे आपण जर चांगलं जर बकऱ्यांना सोयी दिल्या, चांगलं राहण्यासाठी जर केलं तर फायदा आहे. आणि जर आपण जर फिरस्ती म्हणलं, चारून सकाळी नेणं चारायले, पुन्हा आणणं, पुन्हा संध्याकाळी नेणं, पुन्हा बांधणं, याच्यामध्ये माणूस मित्रांनो थकून जाते, याच्यामध्ये काही प्रॉफिट होत नाही. जर असं आपण जर केलं असं शेडमध्ये बंदिस्तपैकी मित्रांनो दोन्ही टाईम आपण आपल्या वावरामध्ये तिकडं बघा चारा पण लावलेला आहे. आता ते चारा आपण इकडे लावायचा आणि मस्त छान बंदिस्तपैकी करायचं मित्रांनो, त्याच्यामुळं फायदा होते. कारण बडे मोठे मोठे फार्मवाले मित्रांनो हेच करताय, जसं कपिला गोट फार्मिंग असेल, सरस्वती गोट फार्मिंग असेल मित्रांनो, त्यांचं पण मित्रांनो असंच फार्म आहे आणि त्यांनी पण वर्षाकाठी कोटी 1 कोटीपर्यंत मित्रांनो कमवत आहे. त्यांनी कमवत असेल तर आपण का नाही करत असेल, तर म्हणून आपण आपला फार्म जे आहे तो उभारत आहोत.
तर आतापर्यंत मित्रांनो याले 1.5 लाखपर्यंत खर्च आलेला आहे. हे सगळं संपूर्ण टोटल जर पकडलं, याचा अँगल आहे, कैची आहे, खालची बीम टाकणं, रेती गिट्टी सगळं जर पकडलं मित्रांनो तर 1.5 लाखापर्यंत याचं आत्तापर्यंतचा खर्च जो मित्रांनो आलेला आहे. आणि पुढचा अंदाज म्हणलं तर 2.5 लाखापर्यंत मित्रांनो आपलं शेड जे आहे 2.5-3 लाखापर्यंत कंप्लीट होऊन जाते. 3 लाख कमीत कमी, जास्तीत जास्त 3 लाख मित्रांनो लागते आपल्या शेडले. आणि आपण हे फार्म मित्रांनो घरीच करत आहे. बघा आता सध्याचं हे खांबं गिंब आपलं बीम गिम टाकणं सगळं संपूर्ण झालेलं आहे. तर पुढचं काम कोणतं आहे तर याच्यामध्ये जे असते हे रिंगा आपण खाचे केलेले आहे, त्याच्यामध्ये ते स्टेजसाठी मित्रांनो ते खांब तुम्हाला तिकडं कापलेले बघितले असेल, ते खांब याच्यामध्ये टाकायचे आणि हे सुद्धा सिमेंटनं बंद करून टाकायचं. हे काम झालं मित्रांनो की पूर्ण मग स्टेजचे जे असे अँगल असते आडवे असे इथं या खांबापर्यंत इथे ते अँगल मित्रांनो लावून टाकायचे. आणि मग जे अँगलचा आपला स्टेजचा मित्रांनो खाचा झालेला आहे त्याच्यामध्ये आपण स्टेज बनवतो, ते पूर्ण झालं की मग पूर्ण याले मारायचा मित्रांनो कलर. पुढं पुढं व्हिडिओ येतील मित्रांनो, ते बघून घ्यायचा, पण पुढं तर व्हिडिओ टाकूच. आणि तोपर्यंत मित्रांनो आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे काहून तर पुढं जेवढे असे फार्मचे आपल्याला व्हिडिओ आपल्या बकऱ्याचे शेळ्याबद्दलचे कोणतेही डाऊट असतील, कोणतेही उपाय, नुकसान फायदा, त्याच्याबद्दलचे विलाज काय ते सगळं मित्रांनो आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये येत राहतील. तुम्ही फक्त कमेंट करा. तोपर्यंत लाईक करा मित्रांनो आपल्या या व्हिडिओला, कमेंट करा एका छानशी मित्रांनो. आणि असं पूर्ण मित्रांनो आपलं करायचं आहे कम्प्लिटली. स्टेज झालं की मग मित्रांनो कलर मारायचा आहे. कलर मारला की खूप छान दिसते. आणि कलर आपण कोणता मारणार आहोत तर हे बघा, हे बघा याला दिसत असे हे बघा हे कलर आहे मित्रांनो, आकाशी निळा आकाशी कलर आहे. हे कलर आपण आपल्या स्टेजले मारणार आहोत, म्हणजे संपूर्ण फार्मले मारणार आहोत, आपल्या शेडलेच मारणार आहोत, त्याच्यामुळे खूप छान दिसते. अजून आपलं काम पर्लिंग लावायचं आहे मित्रांनो, बघा. आणि आपल्या शेडबद्दल जर काही विचारायचं असेल मित्रांनो विचारून घ्या, कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पुढं पुढं तुम्हाला व्हिडिओ येतील. आतापर्यंत व्हिडिओ जरा कामामध्येच मित्रांनो वेळच नाही भेटायला लागला, कारण तर रात्रीचे मित्रांनो हे काम आपलं हे बीम टाकणं होतं मित्रांनो, ते काम करायचं होतं अर्जंटमध्ये. जे याच्या पाट्या होत्या ते आपण आणल्या होत्या. तर रात्रीचे मित्रांनो 12 ते 3 वाजेपर्यंत मित्रांनो आपण रात्रीचेच काम केले याच्यामध्ये. दिवसा म्हणलं तर बघा आता ऊन बघा तुम्ही, उन्हामध्ये काम होत नाही म्हणून आपण रात्रीले काम केलं. त्याचासुद्धा व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल रात्रीले काम करताना, कालचा आहे मित्रांनो.
तर काल आपण पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. तर चला मग मित्रांनो, आता भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल आणि इथून मित्रांनो आपल्या पुढचे डेली व्हिडिओ येत राहतील, तोपर्यंत आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. कमेंट करा, एक छानशी कमेंट करा आणि आपल्या शेडबद्दल थोडं काही विचारायचं असेल तर विचारून घ्या, कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.